हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला खूप छान अगदी सोपा साधा सरळ असा मसालेभात दाखवणार आहे. सोपा असला तरी वेगळी पद्धत आहे आणि खायला खरंच खूप जास्त छान लागतो, बिर्याणीला सुद्धा मागे सारतो असा हा मसालेभात आहे. जास्त सामान लागत नाही यासाठी, खूप झटपट तयार होतो बनून. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करायला विसरू नका. नंतर ना तुम्ही विसरून जाता, त्यामुळे आधीच लाईक करून घ्या, कारण की हा मसालेभात तुम्हाला आवडणार याची मला खात्री आहे. चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तीन मोठी पळी तेल मी आधी कुकरमध्ये गरम करून घेतलेलं आहे. भाताला तेल जास्त वापरायचं. त्यानंतर तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते घालायचे. लसूण घालायचं आहे ठेचून आणि मिरची घालायची आहे. मध्ये कट केलेली आहे मिरची मी, मोठेच तुकडे ठेवायचे म्हणजे मग निवडायला बरी पडते. तुम्हाला हवं तर तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे तेलामध्येच. तेलामध्ये कोथिंबीर घातल्यामुळे खूप जास्त छान टेस्ट येते. आणि कांदा घातला आहे मी. कांदा व्यवस्थित छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. जसं आपण बिर्याणीसाठी परततो खूप जास्त छान, तसाच अगदी परफेक्ट असा थोडा परतून घेतला कांदा की मग त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. इथे मी दीड टोमॅटो वापरला आहे आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये भात करताय त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही सगळं सामान जे आहे ते घेऊ शकता. त्यानंतर ना आपल्याला हे व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे एक अर्धा मिनिटभर तरी, आणि मग मसाले घालायचे. ते मसालेसुद्धा बेसिक आहेत. इथे मी हळद घेतलेली आहे, बिर्याणी मसाला घेतला आहे, हिंग घेतलं आहे, धना पावडर आणि बेडगी मिरची पावडर घेतली आहे. हिंग घालायचं म्हणजे कसं छान चव येते. आणि बिर्याणी मसाला मी दोन पॅकेट वापरले ते इथे, जे पाचवाले मिळतात सुहानाचे, तर तो बिर्याणी मसाला वापरलेला आहे मी. आणि बिर्याणी मसाला घातला आहे, फक्त तिखट वगैरे घातलं नाही आहे, एकच मिरची घातली आहे. बिर्याणी मसाल्याला थोडासा झणझणीतपणा असतो आणि मुलं खातात घरामध्ये, त्यामुळे मग जास्त तिखट मी करत नाही. पण जर तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल थोडंसं. त्यानंतर ना मग इथे मी बटाटा आणि वाटाणे घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचे. मसाले टाकल्यानंतर ना अर्धा मिनिटभर मसाले व्यवस्थित छान परतवून घेतले की मग वाटाणा बटाटा टाकून दोन मिनटं हे छान परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर ना छोटी वाटी दही घातलेलं आहे मी इथे. दही असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण शक्यतो घालाच, कारण की दह्यामुळे खूप जास्त छान चव येते आपल्या भाताला, एक बिर्याणीचा फील येतो. त्यामुळे मग दही घालायचं शक्यतो. आणि त्यानंतर हे अर्धा मिनिटभर फक्त परतवून घ्यायचं आहे आणि मग त्यात घालायचं आहे आपल्याला मीठ. मीठ घातल्यानंतरनं सुद्धा थोडंसं परतवून घ्यायचं. कोथिंबीर मी आत्ता घातली आहे आणि पुदिना घातला आहे. पुदिना आणि दही घातल्यामुळे बिर्याणीचा फील येतो भाताला, त्यामुळे प्लीज ते ऑप्शनल आहे असं नका समजू, शक्यतो घालाच. त्यामुळे खूप छान टेस्ट येते एक आणि छान वाटतो मसाले भात, नेहमीपेक्षा थोडा वेगळा होतो. आणि तुमच्याकडे जर वाटाणे नसतील तर फक्त बटाटा घातलात तरीसुद्धा असा खूप छान मसाले भात होऊ शकतो. ह्यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे एक गावची टेस्ट येते त्याला. आणि अजून भाज्यासुद्धा छान ॲड करू शकता तुम्हाला वाटतील त्या. तर बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाले भाताला शक्यतो तेल जास्त घालायचं, त्यामुळे भात खूप छान होतो. आणि इथे मी आता तांदूळ धुवून घेतला आहे, त्याला भिजत वगैरे ठेवला नव्हता किंवा भिजत ठेवून मग निथळून असं काही केलेलं नाही आहे, फक्त सिंपल धुवून घेतला आहे. इथे मी दीड ग्लास तांदूळ घेतलेला आहे आणि तांदळाच्या पाण्याचं प्रमाणसुद्धा मी सांगणार आहे. मी इथे मोगरा बासमती तांदूळ वापरलेला आहे. हा मी एक ते दोन मिनटं छान परतवून घेणार आहे. परतवून घेतल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे शक्यतो आपण कोणताही मसाले भात करताना ज्यावेळेस आपण एक एक गोष्ट ॲड करत जातो त्यावेळेस ती अर्धा मिनिट अर्धा मिनिट तरी परतत जा सेपरेटली, म्हणजे खूप छान टेस्ट येते. तर दीड ग्लास तांदूळ घेतलेला, त्याला मी तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी दुप्पट घालायचं आपल्याला. माझं इथे मोगरा बासमती कणी आहे, हा तुकडा आहे, तर त्यामुळे मग मी दुप्पट पाणी वापरलं आहे. जर तुमच्याकडे कोलम असेल तर थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं आणि जर इंद्रायणीचा वगैरे तांदूळ असेल तर मग त्याला थोडं कमी घालायचं. आणि इथे थोडासा कॅमेरा हलला होता माझ्याकडनं, तर ठीक आहे. सो आता कुकरला मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कधी कधी मी दोन शिट्ट्या करून पाच मिनटं बारीक ठेवते किंवा मग तीन शिट्ट्यांमध्ये सुद्धा खूप छान असा मस्त भात तयार होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.